नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या साड्यांमध्ये कोणते प्रकार किंवा कोणते पॅटर्न हे सगळ्यात जास्त ट्रेंडिंग आहेत, त्याचप्रमाणे सध्या साड्यांमध्ये कोणते रंग हे जास्त ट्रेंडमध्ये आहे हे आपण आवर्जून जाणून घेत असतो, कारण सध्या मार्केटमध्ये साड्यांचे रोजच नवनवीन ट्रेंड आणि फॅशन बघायला मिळत असतात. त्यामुळेच अगदी डेलीवेअरची साडी खरेदी करताना देखील आपण सध्याचा ट्रेंडी पॅटर्न कोणता हे जाणून घेत असतो. तर सध्या साड्यांमध्ये कोणते रंग हे जास्त ट्रेंडमध्ये आहे किंवा सध्या कोणत्या रंगाच्या साड्या या जास्त फॅशनमध्ये आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर साड्यांचे ट्रेंडिंग रंग जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक आहे अंजिरी कलर. सध्या काठपदर आणि पैठणी साड्यांमध्ये एक नवीन कलर ॲड झाला आहे आणि तो कलर म्हणजे अंजिरी कलर. दिवाळीसाठी नवीन काठपदर किंवा पैठणी साडी घेणार असाल तर त्यामध्ये तुम्ही हा कलर ट्राय करू शकता. नंबर दोन आहे वाईन कलर किंवा वांगी कलर. सध्या सिल्कच्या तसेच काठपदर आणि पैठणी साड्यांमध्ये देखील हा वाईन कलर खूप ट्रेंडमध्ये आहे. वाईन कलरच्या साडीला अशा प्रकारे रामा कलरचे किंवा स्काय ब्ल्यू कलरचे तसेच पिंक कलरचे काठ असलेल्या साड्यांचे कॉम्बिनेशन सुद्धा खूपच सुंदर वाटते आणि सध्या काठपदर पैठणी साड्यांमध्ये हे कॉम्बिनेशन जास्त पाहायला मिळते. नंबर तीन आहे मेहंदी ग्रीन कलर. साड्यांमध्ये गुलाबी रंगाप्रमाणेच मेहंदी ग्रीन कलर हा सुद्धा महिलांचा आवडता रंग आहे आणि काठपदर व पैठणी साड्यांमध्ये मेहंदी ग्रीन कलरच्या साडीला लाल रंगाचे तसेच गुलाबी रंगाचे काठ असल्याने या साड्या खूपच सुंदर दिसतात. सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या चंद्रकोर साडीमध्ये देखील हा मेहंदी ग्रीन रंग खूप डिमांडिंग आहे. नंबर चार आहे पेट्रोल ब्ल्यू कलर. सध्या साड्यांमध्ये अंजिरी कलर प्रमाणे पेट्रोल ब्ल्यू कलर हा सुद्धा एक नवीन कलर आहे. आणि नंबर पाच आहे लेमन येल्लो कलर. जर तुम्हाला लाईट आणि ब्राईट कलरच्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही सिल्कच्या किंवा काठपदर साड्यांमध्ये हा रंग ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.